नमस्कार, मी नरेंद्र खोटेले, राहणार डोंगरगाव, तहसील सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
दादा, आपला पूर्ण परिचय? बरं, तुम्ही अ, इथं आता हे तुमची लागवड झालेली आहे, ट्रान्सप्लांटिंग केलं आहे तुम्ही, तर इथे अ, तुम्ही अ, कोणतं औषधी वापरलं होतं आणि कधी वापरलं होतं?
इथं मी सात तारखेला सहाव्या महिन्याच्या खार टाकलं, तिथं five G I P L कंपनीचं हे प्रॉडक्ट टाकलं होतं.
टाकलं होतं. बरं, टाकल्याच्या नंतर आता मला एक थोडक्यात तुमचे अनुभव सांगा की अ, म्हणजे नर्सरीमधून जेव्हा तुम्ही त्याला ट्रान्सप्लांट केलं तर तेव्हा तुम्हाला म्हणजे काय जाणवलं म्हणजे जा पौद्यामध्ये त्या?
हो, मला खार खारीवर जेव्हा मी फवारणी केलो फायू जीचं, तिथं दोन चार दिवसाच्या नंतर मुळांची संख्या पण, पांढऱ्या मुळांची संख्या खूप वाढली आणि फुटवे पण जास्त होते आणि जी काडी आहे धानाची, रोपाची, ती पण जाड झाली आणि रुंद पण झाली. खूप चांगला रिझल्ट आहे five G I P L five जीचे.
अच्छा, बाकी आता जे तुम्ही खार अ, किंवा नर्सरीला जेव्हा ट्रान्सप्लांट केली तर हेच आहे का?
हीच आहे.
हेच म्हणजे हे आपण बघतोय इथे बघा शेतकरी बंधूंनो, हे आपण अ, भाऊनी इथं ट्रान्सप्लांट केली आहे, तर एकदम अजूनही म्हणजे हिरवळपणा इथे टिकून दिसत आहे.
हो, तिखट आहे, भरपूर हिरवटपणा आहे.
हो हो, अच्छा अच्छा, तर एक अनुभव तुमचा चांगला राहिला.
चांगला आहे, खूप छान, चांगलं प्रोडक्ट आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.